नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती संकल्प युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज ना लोणीच्या शेळी आणि मेंढी बाजारात आलेलो आहे. तर आपण दर बुधवारी शेळी आणि मेंढी बाजारचे लोणीचे व्हिडिओ टाकत राहतो, तर ते व्हिडिओ पहा. आणि आजच्या बाजारात शेळ्यांची काय किमती आहे व कोणत्या जाती शेळ्या आलेल्या आहे आणि त्यांचा काय रेट आहे आणि लहान पिल्ल वगैरे मोठ्या शेळ्या गाभण सर्व याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओ मध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत पहा. चला ते व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारचा संपूर्ण बाजार भरतो. या बाजूला मेंढी बाजार भरतो आणि तिकडे शेळ्यांचा बाजार भरतो. पाहू शकता आज थंडी आहे, त्यामुळे बाजार थोडा उशिरा भरतोय. तर आताशी गाड्या यायला लागलेले पाहू शकता तुम्ही. भाऊ, या शेळीची काय किंमत सांगितली?
याची 12,000.
12,000. वेलेली ना ती?
हा.
किती पिल्ल तिची खाली?
तिच्या खाली 2.
दोन आहे. काय पाठबोकडी?
पाडबोकड. पाडबोकड.
पाठबोकडी होऊ शकतो मित्रांनो. हिची काय किंमत सांगितली?
ती खाटी, ती खाटी आहे, तिचे 9,000.
9,000 का? आणि हिची?
तिला पाडबोकड. तिला पाडबोकड.
पाठबोकडी का?
तिची 14,000.
ते मागचीच काय सांगितली?
ती गाबणी.
गाभणी आहे. तिची किती सांगितली?
ती 11,000. 11,000.
11,000. तर मित्रांनो, त्यांचे पिल्ल पाहूया. गाडीत बसलेली पिल्ल पाहू शकता तुम्ही. कोण कोणते बाजार करतो भाऊ मग?
आम्ही वावी, साईखेडा, बडोद, अजून लोणी, आपला घोडेगाव, गंगापूर.
हा. अजून मोबाईल नंबर सांगा बरं.
9049970547.
शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना?
हा, भेटन ना, हो ना.
चालेल, धन्यवाद. काय किमती सांगितल्या शेळ्यांच्या?
8,500 रुपये.
8,000 नाही.
हा.
किती? 5 आहे ना?
हा,
5 आहे ना? काही कमी जादा याच्यात?
याच्यात कमी झाले सगळं व्यवहार होता होता नाही तर आपला 6.5 देणार.
हा का?
हा हा, गरजेचे सगळे
घरच्याच आहे सगळ्या? घरच्याच आहे का? म्हणजे शेतकरी भाऊ आपण.
शेतकरी आपण.
म्हणजे कोणते कोणते बाजार करतो?
हा,
बाजार कोण कोणते करतात?
आम्ही बाजार आहे संगमनेर, राहुरी, रामपूर, लोणी.
लोणी, या शेळीची काय किंमत सांगितली?
शेळी 12,000 रुपये.
12,000. खाटी का वेलेली?
साधे आपले गावरान.
नाही नाही, खाटी का गाभण येते?
गाभण आहे ना, 2 महिन्याचे.
गाभण आहे का? साधारण किती महिन्याची येते?
2 महिन्याचे गाभण.
दोन का? या शेळीची काय सांगितली?
ती पण 12,000 रुपये.
खाटी गाभण
गाभण नाही, एकाच महिन्यात लावलं, नोव्हेंबर महिन्यात लावलेलं आहे.
याच्यात काही कमी जादा होऊन जाईल ना?
होऊन जाईल ना.
हा बोकडे आहे, बोकडेच काय सांगताय?
15,000 रुपये.
15,000. 13 पर्यंत होईल का शेवट? नाही.
नाही नाही, 14,000.
14,000 का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
8830 72 98 18.
हा. कोण कोणते बाजार करता मग तुम्ही?
लोणीचाच बाजार करतो.
हे करता घरच्याच एक शाळा सगळं?
घरच्या शेळ्या.
चालेल, धन्यवाद. काय किमती सांगताय मग तरी ते कडाची?
14, 14, 15,000.
14.
यांची तिचे 14,000 सांगितले, हिचे 13,000.
हिचे काय सांगितले? हिचे?
ही 10,000, ही 11,000, ही 10,000.
10,000. हो. गाबणी का खाटे आहे शाळेत?
गाबणी गाबणी.
नाही ना अख्ख्या शाळा?
हा, गाबणी.
कुठून आले मामा तुम्ही आता?
मी साळ्यावरून आलो.
शाळा.
हा.
कोणते कोणते बाजार करता तरी?
ते पहिल्याच बाजारात आलो.
लोणीलाच का फक्त? म्हणजे सगळ्या घरच्याच आहे भाऊ?
लोणीला. हा, घरच्या आहे, घरच्या.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं एकदा.
9921 9921925699.
हं. काही कमी जादा करून भेटून जाईल ना शेतकऱ्यांना?
हा, भेटून.
चालेल, धन्यवाद बाबा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा लोणीचा शेळी बाजार आहे. भरपूर अशा शेळ्या आलेल्या आहे आजच्या बाजारात. पाहू शकता. काय किंमत सांगताय मामा याची? किंमत काय सांगताय शेळी?
8,000 रुपये.
8,000. खाटी का? खाटी. साधारणतः वय काय असेल तिचं?
वय तरी अंदाजे 8-9 वर्षाचे असेल.
8-9 वय झालेलं आहे. घरचीच आहे ना आपली?
घरचीच आपण.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8999853314.
काही कमी जादा करून भेटून जाईल ना? चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगितली दादा या बोकडाची?
10,000 रुपये.
10,000 रुपये. घरचाच आहे ना?
हा, घरचाच आहे.
कुठून आले आपण?
कवठे कमलेश्वर.
कवठे कमलेश्वर. साधारणतः वय काय असेल या बोकडाच तरी?
7-8 महिने.
7-8 महिन्याचं आहे. काही कमी जादा करून होऊन जाईल ना?
हा, होऊन जाईल.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7218667484.
धन्यवाद. भाऊ, शेळ्यांचं काय किमती सांगितलं तरी?
ही शेळी 9,500.
हिचे का?
हा.
हे तांबडीचे?
तांबडी 9,500 हिची.
हिचे सांगितलं.
हिचे 8,500.
गाभण आहे ती?
गाभण आहे.
या.
तिच्या खाली पाट आहे.
पाट आहे का?
हा, ही गाभण आहे.
ही गाभण आहे. यांचं काय सांगितलं ते?
हिची का 6,500.
हिचे?
तिचे 5.5.
हा. हे तांबडीचे किती सांगितले?
तांबडीचे का 11,500.
ते गाभणी खाटे आहे? गाभणी खाटे.
तिची खाली का ही खाटी आहे.
कोण कोणते बाजार करता बाबा?
आपण काय लोणी, छावणी, घोडेगाव.
देवळ राजा राजूर.
आज किती शेळ्या आणल्या तुम्ही?
आज आणले 50, 7 राहिले बघ.
7 एक
ही गाडी आपली.
मध्ये पण माल आहे बरं.
हा मधी माल.
पाहू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9405982806.
काही कमी जादा करून शेतकऱ्यांना भेटून जाईल ना मग?
हा भेटून जाईल.
चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगितली दादा या बोकड्याची?
20,000.
20,000. किती दात केलेले साधारण?
6 दात.
6 दात आहे का? वय काय असेल त्याचं?
वय 2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचं आहे. फायनल किती पर्यंत होईल मग?
फायनल 16,000.
16,000 काय? शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी. कुठले कुठले बाजार करता भाऊ?
आणि फक्त घोडे जाऊन येऊ.
लोणी का? दोनच बाजार. मोबाईल नंबर सांग बरं.
70 57 144 114.
हा, कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
हा.
चालेल. काय किमती सांगितल्या भाऊ या बोकडांच्या?
15,000 रुपये.
15,000 नी. किती दात केलेले असेल साधारण यांनी?
दोन दात करेल. दोन दात.
हा, इकडे आणा जरा. वय काय असेल साधारण यांचं?
एक 12 महिन्याचे.
मोबाईल नंबर सांगा बरं आपण.
9405294320.
कुठून आला मामा आता?
संगमनेर.
संगमनेर. घरचेच एक बोकडे?
हो.
कोण कोणते बाजार करता तरी?
चाकण आणि आपलं लोणी.
दोनच बाजार ना. घरी किती शाळा आहे आता?
घरी आहे 30-35 शाळे.
हा का? काही कमी जादा करून भेटून जाईल ना?
हा भेटून.
धन्यवाद भाऊ. पाहू शकता शेतकरी मित्र, अशा प्रकारची इथे बाजारात दावणी वगैरे लावलेल्या अशा शेळ्या आलेल्या आहे बाजारात. पाहू शकता बोकडे. भरपूर माल मित्रांनो बाहेर पाठवला जातो. अशा गाड्या पण भरपूर आलेल्या राहत्या. ट्रक वगैरे ट्रेन बँगलोर साईड तिकडे तिकडे एक्सपोर्ट केला जातो आपला माल. काय किमती सांगितल्या भाऊ या शेळ्यांचं?
यांचे सांगायला भाऊ 16,000 आहे.
गाबणी खाटे आहे गाबणी.
गामल्या गामल्या. हा हा, आपल्या मोकळ्या सोडायला आपले सारे.
या क्या मोकळ्या सोडेल तुमच्या ते पिल्लावाल्यांचं काय किमती भाऊ?
हे शिरूचे सांगायला 26,000 आहे. यांच्या 27,000 आहे. हे तीन तीन पिल्ल लावले ते.
हा का?
हा, या दोन दोन वाले आहेत.
इकडचे
यांच्या सांगायला 18,500 आहे.
8.5.
हा हा,
हिचे काय सांगता मग?
ही 18,500 सांगितलं.
एकच बकरू तिचे?
हा, एक दोन आहे, दोन.
दोन आहे.
हा हा
काही कमी जादा होऊन जाईल ना याच्यात?
हा, होऊन जाईल ना कमी जादा.
कोण कोणते बाजार करता मग आपण?
आपण सारे बाजार करतो भाऊ, घोडेगाव, राशेल.
हा.
बकरा उचल
अजून?
राजस्थान पातडी लोणी.
म्हणजे व्यापारी भाऊ आपण.
आपलं व्यापारी शेड आहे आपलं सर.
मोबाईल नंबर सांगा मला.
9657599785.
शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल?
हा, शेतकऱ्याला कमी जादा करून भेटेल ना.
चालेल, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, हा असा इथं संपूर्ण असा मेंढी बाजार भरलेला आहे. आता आपण शेतकऱ्यांशी थेट संवाद करून त्यांच्या काय किमती पाहूया. चला तर किमती काय सांगितलं?
8,500 रुपये.
8.5. सगळे कोकराचे नाही?
दिले 7,750ने.
7.75 नाही दिले का?
हा.
किती आता हे हात केले?
हा, 7 आहे.
7 ना का? बाबा तुम्ही घेतले की ना?
हो.
बाबा बाजार कसा वाटतो मग आजचा?
लय भारी.
भारी का? स्वस्त आहे का?
लय भारी.
स्वस्त आहे ना?
हो हो.
चालेल, धन्यवाद बाबा. काय किमती सांगितल्या यांच्या शाळेचे?
15,000.
15. गाभण एक खाटे वेळेले पिल्ल किती?
नाही, यालेले भाई ते. यांना पिल्ल
पिल्ल विकले का?
नाही, हिला एक आहे, हिला दोन आहे आणि हिला दोन.
कुठून आले बाबा आता?
मी देडगाव.
मेंढ्या तुमच्याच आहे का?
मेंढ्या आमची.
काय किमती सांगितले त्यांचे?
ते दिले 9,000.
दिल्या का? कुठून आले आता आपण?
बगूर, बगूर, वैजापूर तालुक्यात.
कोणकोणते बाजार करता तरी आपण?
आम्ही घोडेगाव आणि लोणी.
तर मामा आजचा बाजार कसं आहे?
बाजार बरा आहे आजचा.
बरं आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
9850222484.
काही कमी जादा करून शेतकऱ्यांना भेटून जाईल ना? काय किमती सांगितले कोकणांच्या मेंढ्या?
8,500 पण सांगितले जातात, कमी जास्त होऊन जाईल.
हा, चालेल. कुठून आले आता आपण?
कोपरगाव.
कोपरगाव. कोणकोणते बाजार करतात?
आपण सायखेडा, लोणी, संगमनेर, आंदरसूल असे बाजार करते आपण आपल्याला.
किती मेंढ्या आहे आता सध्या घरी?
घरी आहे पण 40 मेंढ्या आहे.
40 मेंढ्या आहे का?
हा.
आज किती आणले होते मग?
आज काय 25 एक कोकरा आणले होते, 20 दिले, 5 राहिले आता.
काही कमी जादा करून भेटून जाईल ना शेतकरी?
हा, मग भेटून जाईल ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7972355864.
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे कोकरे. पाहूया बकरांची काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली बकरांची?
3,000.
3000 नी. हे मोठे आहे त्यांचे, हे मोठ्यांचे
3.5.
3.5. ते कोकराचे काय सांगताय मग?
कोकरा सांगले 1500.
घरचेच आहे सगळे? किती दिवसाचे आहे साधारण?
झाले महिने घातले.
महिन्याचे आहे का?
कुठून आले आता आपण?
संगमनेर.
संगमनेर. घरी किती मेंढ्या आहे मग? शेळ्या मेंढ्या
आहे 200.
कमी जादा करून भेटून जाईल ना शेतकऱ्यांना? काय किमती सांगताय बोकडांचे मग?
अहो अहो, यांचे 5,500 रुपये.
5.5.
हा.
हे कोणत्या जातीचे?
हे विजापुरी बेरड मध्ये.
बेरड.
हा.
आता शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
कुठून आले?
आम्ही नेवाशावरून आलो.
घरचेच आहे नाही?
हा, घरचे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
8975747507.
कमी जादा करून भेटून जाईल ना?
हा, भेटेल तुम्हाला 5ला 5 मध्ये भेटून जातील.
काय किंमत सांगितली या शेळीची?
याची 8,000 रुपये किंमत सांगितली.
खाली काय तिचे?
आणि हे काय बकर आहे, आता का पण आहे ती.
हा का?
हो.
काय पाठ बोकुड आहे काय?
पाठी आहे, बोकड दिला आता.
हा का? हे काय साहेब?
पाटाची आहे ना ती.
याची काय सांगताय मग?
तिची 3,500 रुपये.
वय काय असेल साधारण या शेळी?
शेळी काय आता सरासरी 2 वर्षाची असेल.
दोन.
हो, 2 ते 2.5 वर्ष.
काही कमी जादा करून भेटून जाईल ना शेतकऱ्यांना?
हो, भेटन ना, भेटन ना.
चालेल, मोबाईल नंबर सांगा बरं.
9921220331.
कोण कोणते बाजार करता मग?
नाही, आम्ही लोणीचाच बाजार करतो.
हा का? चालेल. काय किमती सांगितल्या मेंढ्यांच्या?
याचे 18,000 रुपये सांगितले.
18 नाही का?
18,000.
अख्ख्या मेंढ्याचे का काही जावळे पण याचे?
हा, नाही नाही, अख्खे मेंढ्याचे.
मेंढ्याचे किती नाही घ्या आता या अख्खे?
हे 15 नागे.
आज किती आणले होते मग?
आज 50 आणले होते सगळे.
50 काय बाकी विकले मग?
बाकी कोकरा विकले.
कोकर होते का?
हो.
कोकर किती विकले मग?
कोकरा 9,000 नाही.
9,000. घरच्याच आहे का विकतचे?
नाही, विकतचे आहे.
विकतचे म्हणजे व्यापारी भाव आपण.
व्यापारीच.
कोण कोणते बाजार करतो तरी मग?
आम्ही सायखेडा, लोणी, वडून.
शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
हो, भेटून जाईल.
तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा बरं.
8767322140.
कोथंबरी मिटल जातीचे बोकड पाठी आलेली लहान लहान संपूर्ण दावण आहे. होऊ शकतं. नाही, काही क्रॉस मधले पण होऊ शकतं. इथपर्यंत ही दावण आहे संपूर्ण. इकडे वर बकरं. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा शेळी मेंढी बाजार होता. तर व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून कळवा.